नमस्कार, मिनी व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा हा मिनी व्लॉग आम्ही करतोय. पूजा 8 दिवस झाले गाडी ऍक्टिवा गाडी शिकत आहे.
ऍक्टिवा. आणि आज रोडला मारतोय मी गाडी. तर बघूयात.
आणि रोडवर आज मारणार आहे ती. बघूया कशी कशी मारते. 8 दिवस तिनं ट्रेनिंग घेतलेलं आहे बाहेर. बघूया, चला व्हिडिओ पूर्ण बघा. जमते ना आता परफेक्ट?
बघूयात आता रोड न मारतोय, जमते मला.
मेन रोडला.
मेन रोडला.
स्टार्ट. वळवून घ्यायचे पलीकडे. दोन्ही साईडला गाड्या बघायच्या. जाऊ दे, पाठीमाग गाड्या बघायच्या.
हाय काय?
हाय काय मी बघणार नाही, तू बघायचंस.
हाय.
गाडी मारणार तू. जा हळूहळू पलीकडे जाऊ दे. स्पीड जास्त वाढवू नकोस.
हा.
एक सारखं जाऊ दे. हॉर्न करायचा कोण आलं की आडवं. हळू ब्रेक ब्रेक धरायचा. गाडीचं ट्रेनिंग राहिलं, आता यांचं लस्सी प्यायचं चालू आहे.
हा.
समर्थ आहे. आवरा.
झालं.
ट्रेनिंग घेणार आहे का नाही? लस्सी काय मधनच.
एनर्जी.
एनर्जी.
वीर. ओरे लाडो.
हिरो.
ओरे चिऊ, ओरे बाबू, ओरे.
एकसारखं ये पट्ट्यातून.
लाडो. लाडो आलो आलो. कशी वाटली? जमली का मला?
अजून थोडी थोडी.
म्हणजे किती टक्के जमली मला गाडी? किती टक्के?
एक 60 टक्के.
नुसता? आणि 40 टक्के?
अजून डबल सीट.
हा.
डबल सीटचं अजून ट्रेनिंग आहे.
चालते, लवकरच आपण डबल सीटचं पण करूयात हं?
लवकरच होणार.
हा.
चला तर मग आजचा हा मिनी ब्लॉग आम्ही इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसा? Bye bye.